संक्रांतीचा पुण्यकाल पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार म्हणजे उद्या आहे. उद्या सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण वाण देऊ शकतो. उद्या आपल्याला संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये सहा प्रकारे तिळाचा उपयोग करायचा आहे. प्यायच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे, तिळाचं उटणं करून अंगाला लावायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे, तिळाचा यज्ञ करायचा, तीळ पितराच्या नावाने तर्पण करायचे, तीळ भक्षण करायचे म्हणजे खायचे आणि तीळ दान करायचे. अशा सहा प्रकारे जर आपण संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये तिळाचा उपयोग केला तर सर्व पापाचा नाश होतो. शके एकोणावीसशे पंचेचाळीस पौष शुद्ध तृतीया रविवार चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे आज रात्री मध्यरात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. विष्टीकरणावरती संक्रांत होत असून संक्रांतीचं वाहन घोडा आहे, किंक्रांतीचं वाहन सिंह आहे. काळे वस्त्र संक्रांतीने परिधान केलेले असल्यामुळे वाण द्यायच्या वेळेस काळं वस्त्र घालायचं नाही. हातामध्ये भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे, वयाने वृद्ध असून बसलेले आहे म्हणून वृद्धांसाठी पीडा आहे. वासाकरता दुर्वा घेतलेली आहे, चित्रान्न भक्षण करत आहे, ब्राह्मण जाती आहे, भूषणार्थ सोने धारण केलेले आहे, त्यामुळे सर्व प्रकारचे अलंकार सोनं हे महाग होईल. वारणाव घोरा आहे, नक्षत्राव महोदरी आहे, सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे चाललेले आहे, इकडून इकडं चाललेले आहे. जिकडून येणार तिकडं सुख आहे, जिकडं जाणार आहे तिकडं दुःख आहे. नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे ही कामे करू नये. इति शुभम भवतु.